महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या या प्रचाराच्या समारोहाच्या समारोपाच्या सभेस मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माजी मंत्री, सहकार चळवळीतील आपल्या महाराष्ट्रातील एक अर्धोळी ज्यांना म्हणता येईल श्री दांडेगावकर साहेब, माझे मित्र आमदार जवळगावकरजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर सुभाषजी वानखेडे, आपले लोकप्रिय उमेदवार जे चार जूनला दिल्लीमध्ये आपले खासदार म्हणून जाणार आहेत ते नागेश पाटील आष्टीकर, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर उद्धवजींची ही सभा आहे आणि भर उन्हात एक्केचाळीस बेचाळीस टेम्परेचर मध्ये सभा घेण्याची हिंमत फक्त शिवसेनाच करू शकते, हेही लक्षात ठेवा तुम्ही. बाकीच्यांच्या खुर्च्या कशा परभणीला नांदेडला रिकाम्या होत्या, हिंगोलीमध्ये पण कशा रिकाम्या खुर्च्या होत्या हे आपल्याला सांगण्याची गरज नाही आहे. आणि याला कारण तसं आहे, कारण या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडी ज्याला म्हणता येईल, ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी साहेब, शरद पवार साहेब आणि मग सगळेच असतील, अरविंद केजरीवालजी असतील, सगळ्यांचे पक्ष, समाजवादी पार्टी, या सगळ्यांच्या माध्यमातून बाकीचे लोक तरी कोणी एक्केचाळीस प्लस म्हणतो, कोणी बेचाळीस म्हणतो, कोणी पंचेचाळीस म्हणतो. उद्धवजी ठाकरे साहेब म्हणतात की या महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आमच्या येणार आहे. कारण हा देश असेल, हा महाराष्ट्र असेल, ज्या पद्धतीनं आज चाललेला आहे किंवा चालवला जातो तो जर बघितला तर या लोकांना एक मिनिट एक क्षण सुद्धा खुर्चीवर राहण्याचा अधिकार नाही आहे. काही नाही, दोन हजार चौदाच्या यांच्या जाहिराती आठवा, दोन हजार एकोणावीसच्या जाहिराती आठवा, प्रत्येक सभेत दिलेलं यांचं आश्वासन आठवा. हे जर बघितलं यांना मत काय, यांना जोड्याने मारून हाकललं पाहिजे अशा प्रकारची यांची स्थिती आहे.
आणि मग बिनलाजाचा लाज चर्चल्यासारखे पुन्हा एकदा मतं मागायला या महाराष्ट्रात येतात. दांडेगावकर साहेब, आपण सिनियर ज्येष्ठ आहात, असं वाटतं पंतप्रधानाचा एक मान सन्मान असतो. महाराष्ट्रात फार झालं तर कोणतेही पंतप्रधान चार किंवा पाच सभा घेत होते. मग राजीव गांधी असतील, व्ही पी सिंग असतील, अटलजी असतील, मनमोहन सिंग असतील, आताचे पंतप्रधान या महाराष्ट्रात अठरा सभा ज्यावेळेस घ्यावी लागते पंतप्रधानांना तेव्हा या महाराष्ट्राच्या नेतृत्वात विश्वास नसतो. आणि जर अठरा अठरा सभा जर पंतप्रधानांना घ्यावा लागत असेल तर यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, यांचा पराभव निश्चित आहे. याला कारण यांचे कर्म आहेत. यांनी ज्या पद्धतीनं मागच्या काळात शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे आश्वासनं दिले, वेगवेगळे वचनं दिले, संसदेमध्ये खोटारडे भाषणं दिले, शेतकऱ्यांना सांगितलं तुमचा उत्पन्न दुपटीनं करू, शेतकऱ्यांना सांगितलं उत्पादन खर्चावर आधारित स्वामीनाथन आयोग करू, दीड पट भाव देऊ. आज या सगळ्या स्थिती आहेत का? यवतमाळला येऊन अमित शहा बोलले होते की कलावतीची एक आत्महत्या केला तिच्या पतीनं, त्या कलावतीचं सगळं घर दार सगळं आम्ही उभं केलं. संसदेत खोटं बोलले अमित शहा. याच कलावतीनं दुसऱ्या दिवशी सांगितलं मला सगळं काही दिलं ते राहुल गांधीनं दिलं. खोटारडे लोक शेतकऱ्यांसुद्धा शेतकऱ्यांच्या विषयी सुद्धा खोटं बोलतात. मी जास्त बोलणार नाही कारण साहेबांना बोलायचं आहे. पण या महाराष्ट्राचा विचार केला, मागच्या वर्ष दोन वर्षाने करंट गद्दाराचं सरकार या महाराष्ट्रात आलं. मग कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, तूर असेल, मूग असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, धान असेल, या सगळ्याच्या पिकाचा जर आपण विचार केला तर या शेतकऱ्याला न्याय या महाराष्ट्र सरकार देऊ शकलं नाही. आज आपलं खऱ्या अर्थानं कापूस आणि सोयाबीन मुख्य पीक आहे. आपल्याला आठवा, उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार होतं, कापसाला भाव का होता? <coughs> कापसाला भाव का होता? किती? अकरा हजार. आता किती भाव माहितीये? हा, सहा हजार. हमी भाव आहे सात हजार दोनशे. कापसाचा हमी भाव सात हजार दोनशे. महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात अकरा हजार बारा हजार रुपयापर्यंत कापसाला भाव होता, पण पाच हजार साडेपाच हजार सहा हजार रुपयापर्यंत कापसाचा भाव खाली आला. शेतकऱ्यांनी कापूस विकला, आता सात हजारांनी कापूस जातोय. हा कापूस जर बघितलं तर खऱ्या अर्थानं या भारतातील या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या काळे आईची सेवा करून या घामाचा एक एक थेंब या काळ्या आईच्या देऊन कापूस पिकवला, पण या कापसाला भाव मिळाला नाही. या सरकारने ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला. या हिंदुस्थानात कापूस पिकत असून सुद्धा या मोदीच्या सरकारने कापूस आयात केला, ऑस्ट्रेलियातून कापूस मोठ्या प्रमाणावर आणला. या शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळाला नाही. ही स्थिती सोयाबीनची. उद्धवजीचं सरकार होतं, सोयाबीनला भाव दहा हजार रुपयापर्यंत होता, होता का नाही? दहा हजार रुपये होता का नाही? किती होता? दहा हजार रुपये भाव होता. आज सोयाबीन ते चार हजार, अडोतीसशे, छत्तीसशे, फार झालं तर बेचाळीसशे भाव आहे. अरे साहेबांचं सरकार होतं, उद्धवजी साहेबांचा दहा हजार रुपये सोयाबीनला भाव होता, आज चार हजार रुपये पण भाव आलेला आहे. परदेशातून तेल आयात करण्याचा निर्णय या सरकारनं घेतलेला आहे. हा तेल आयात करण्याचा निर्णय घेतला, सोयाबीनचा भाव खाली उतरलेला आहे. मला असं वाटतं ऊसाविषयी सुद्धा माझ्यापेक्षा दांडेगावकर साहेबांना सगळं ज्ञान जास्त आहे, मला कमी ज्ञान आहे. पण आज इथेनॉल, ऊस, साखर याविषयी सुद्धा सरकारने घेतलेले निर्णय शेतकऱ्याच्या हिताचे नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून बांधवांनो, हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे. हे सरकार शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही. कांद्याची सुद्धा ती स्थिती या सरकारने केलेली आहे. आज या महाराष्ट्रामध्ये मागच्या काळात गारपीट झाली, अतिवृष्टी झाली, अवकाळी पाऊस झाला, दुष्काळ पडला, पण शेतकऱ्याला एक रुपया मदत मिळाली नाही. मिळाली का? मिळाली का नाही? हो का नाही? शेतकऱ्याला मदत मिळू शकली नाही. एक रुपयात पीक विमा घोषणा केली सरकारने. हिंगोली जिल्ह्यात एकाही शेतकऱ्याला विमा मिळाला नसेल. मिळाला का? हिंगोली जिल्ह्याचं बोलतो मी. हिंगोली जिल्ह्यात पीक विमा मिळाला का? नाही मिळाला. नांदेडमध्ये पीक विमा मिळाला का? हिंगोलीत तर खऱ्या अर्थानं या सरकारच्या विरुद्ध विमा कंपन्या कोर्टात गेल्या. एवढी हिंमत कशा करतात या कंपन्या? सरकारच्या पैशावर जगतात. राज्य सरकारचा एकोणपन्नास टक्के वाटा, केंद्र सरकारचा एकोणपन्नास टक्के वाटा असताना या कंपन्या सरकार विरुद्ध अपील करतात, सरकार विरुद्ध न्यायालयात जातात. कारण हे सत्ताधारी लोक या विमा कंपन्याचे मिंदे झालेले, लक्षात ठेवा, मिंदे झालेले आहे. या शेतकऱ्याच्या पोटचा घास पळवणारी औलाद या राज्यात सत्तेवर बसलेली आहे. आणि म्हणून मी आवाहन करेल, आजचं हे महाराष्ट्रातलं, देशातलं सरकार शेतकऱ्याच्या हिताचं नाही. ज्यावेळेस आयात करायची त्यावेळेस निर्यात केली जाते, ज्यावेळेस निर्यात करायची त्यावेळेस आयात केली जाते. ज्या शेतकरी चांगलं उत्पादन घेतो त्यावेळेस निर्यात बंदी केली जाते. आणि म्हणून अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या पोटावर मारणारं धोरण या सरकारचं आहे.